या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
श्रीरामनवमी निमित्त सोलापुरातील राम मंदिर व अन्य धार्मिक मंदिरात प्रभू श्रीरामांचं स्मरण करीत विविध उपक्रम राबवले. काही उत्साही मित्रमंडळांकडून मंडप टाकून पूजाविधी तर काही मंडळाकडून डीजेसारखे ध्वनियंत्रणा राबवून रामनवमी उत्सव साजरा केला. पण अक्कलकोट रोड येथील कोंडानगर परिसरातील न्यू सागर मित्र मंडळाच्या बालमित्रांनी वेगळाच उपक्रम राबवून परिसरातील नागरिकांचे मने जिंकली. यासाठी बालमित्रांनी शाळेत मिळणाऱ्या शालेय पोषण आहाराअंतर्गत मिळालेले तांदूळ जमा केले. तसेच परिसरात देणगी गोळा करून या भागातील नागरिकांना चक्क महाप्रसाद वाटप केले. लहान मुलांनीच मोठ्यांच्या सल्ल्यानं स्वतःच खिचडी भात तयार केला. यासाठी बालगोपालातील रोहन, कार्तिक, अमोल व प्रेरणा, अर्णिका, काव्या, नेहल, वर्षिता, सन्निधी यांनी महाप्रसाद आणि पूजा करून परिसरातील नागरिकांना एक वेगळा संदेश दिला. या मुलांनी अनावश्यक खर्च न करता समाजोपयोगी कार्यक्रम केल्याबद्दल अनेकांनी या लहान मुलांचं कौतुक केलं आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.